shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात गेल्या दोन दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. मुख्य शहरांसह सावेडी उपनगरातील अंतर्गत रस्त्यांवर मोठमोठाले खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने वाहतूक धोकादायक बनली आहे. यंदा पावसाच्या आधी महापालिकेकडून रस्त्याचे पंचिंग न झाल्याने अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. काही रस्त्यांवरून तर पायी चालणेही मुश्किल बनलंय. मनपाने या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. भर दिवसात सात ते आठ जण बुलेट व कारमधून येतात. जेसीबीच्या साहाय्याने कंपाऊंड तोडून आत प्रवेश करतात. भर दिवसा पत्र्याच्या शेडवर जेसीबी चालवून नुकसान करतात. हा प्रकार सावेडी उपनगरातील डीमार्ट मॉल परिसरात सोमवारी दुपारी पावणे दोन वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी सात ते आठ अज्ञात व्यक्तींविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाल्याने नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या होत्या. या तक्रारीची आयुक्त यशवंत डांगे यांनी दखल घेत मोकाट कुत्रे पकडून त्यांच्या निर्बीजीकरणासाठी तात्पुरत्या स्वरूपात एक खाजगी संस्थेची नियुक्ती केली आहे. त्यामुळे ऑगस्टपासून शहरातील मोकाट कुत्री पकडण्याचे काम सुरू झाले आहे. गेल्या बारा ते तेरा दिवसात सुमारे दीड हजार कुत्री पकडण्यात आली आहे. आमच्या परिसरातील कुत्री आधी पकडा अशी मागणी विविध भागातून नागरिक करत आहे. शहरातील मोकाट कुत्रे पकडून त्यांचे निर्बीजीकरण करणारी महापालिकेची यंत्रणा वर्षभरापासून ठप्प होती. या कामासाठी मनपाने निविदा प्रक्रिया राबविली आहे, मात्र ही प्रक्रिया पूर्ण होण्यास वेळ आहे. नोकरीच्या शोधार्थ असणाऱ्या तरुणांसाठी एक खुशखबर आहे. लवकरच ahmednagar जिल्हा सहकारी बँकेत मोठी पदभरती होणार आहे. सातशेहून अधिक जागांची पदभरती यावेळी केली जाणार आहे. मंगळवारी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत बँकेच्या नोकरी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समजली आहे. पुण्यातील वर्कवेल कंपनी ही भरती करणार आहे. संचालक मंडळाची दुपारी बैठक झाली. या भरतीत सातशेहून अधिक जागा भरल्या जाणार असल्याचं समजतंय. भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यास संचालक मंडळाने परवानगी दिली असल्याची माहिती बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे यांनी दिली.
दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा करून शांतता भंग करणाऱ्या तरुणाला तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. काशीनाथ शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. पोलीस अंमलदार अनिल रोकडे यांनी फिर्याद दिली आहे. महिला पोलीस अंमलदार शुभांगी मोरे, पोलीस अंमलदार रोकडे यांच्यासह पथक हद्दीत शनिवारी रात्री गस्त घालत असताना भिस्तबाग चौकातील स्ट्रीट लाईटच्या लोखंडी खांबाखाली आरोपी दारूच्या नशेत आरडाओरडा करून सार्वजनिक शांतता भंग करताना पोलिसांना दिसला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.